श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या घरामध्ये लागणारी एक महत्त्वाची वस्तू म्हणजे झाडू. जुना झाडू आपण कोणत्या दिवशी टाकून द्यावा, नवीन झाडू कोणत्या दिवशी आणावा, त्याचं काय कारण आहे आणि त्याच दिवशी नवीन झाडू का आणावा याचं काय कारण आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. खरं तर यासाठी एक आख्यायिका आहे. ती आख्यायिका काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन आला असाल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंटही करा.
झाडू केरसुनी म्हणजेच माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. झाडूला माता लक्ष्मी असं समजलं जातं. तर हा झाडू नेमका कोणत्या दिवशी घरात आणावा आणि हा झा वापरत असताना काय काळजी घ्यावी याचे खरं तर काही नियम आहेत. आपल्याकडनं सहजचपणे या गोष्टीकडे दुर्लक्ष होतं. खरं तर झाडू हा नेहमी शनिवारी आपण घरामध्ये आणावा, नवीन झाडू शनिवारीच आणावा, कारण त्यामुळं साडेसाती निघून जाऊन माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरी होतं. आणि झाडू वापरत असताना आपण तो अशा ठिकाणी ठेवावा जेणेकरून बाहेरून येणाऱ्या व्यक्तीची नजर त्या झाडूवर पडता कामा नये. सहज दिसेल असा झाडू कधी ठेवायचा नाही. आणि झाडूला पाय लागला तरीसुद्धा झाडूला वाकून नमस्कार करायचा. आणि जर लहान मुलांच्याकडनं खाद्यपदार्थ वगैरे काही सांडले असतील वगैरे तर ते कधीही झाडून गोळा करायचे नाहीत, कारण त्यामुळं त्या अन्नाचा आणि झाडूचा सुद्धा अपमान होतो. झाडू झाडू शनिवारीच का वापरायला काढावा याविषयी एक आख्यायिका आहे. एकदा काय झालं, स्वर्गामध्ये नारद मुनींना माता लक्ष्मी आणि शनिदेव या दोघांनीही एक प्रश्न विचारला की मुनिवर आम्हाला सांगा, आमच्या दोघांमध्ये कोण सुंदर आहे. आता खरं तर नारद मुनींना मोठं संकटच वाटलं की आता काय करू, पण त्यांनी त्यातूनही सहजपणे मार्ग काढला. त्यांनी सांगितलं की तुम्ही दोघंही दहा पावलावरून माझ्याकडे चालत या आणि तसेच पुन्हा माघारी चालत जा, मग मी नंतर तुम्हाला सांगेल की तुम्हा दोघांमध्ये कोण सुंदर आहे. त्या दोघांनीही तसं केलं आणि पुन्हा नारद मुनींना हाच प्रश्न विचारला की खरं सांगा मुनिवर, आता आमच्या दोघांमध्ये कोण सुंदर आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं, खरं सांगू का, ज्यावेळी शनिदेव माझ्याकडं पाठ करून पुढे चालले होते त्यावेळी ते खूप सुंदर दिसत होते आणि माता लक्ष्मी माझ्याकडं तोंड करून ज्यावेळी माझ्याकडं येत होत्या तेव्हा त्या खूप सुंदर दिसत होत्या. याचाच असा अर्थ आहे की शनिदेव जाताना सुंदर दिसत होते आणि माता लक्ष्मी येताना सुंदर दिसते. त्यामुळंच झाडू हा नेहमी शनिवारीच वापरायला काढावा. त्या करून होतं काय की साडेसाती निघून जाऊन माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरी होतं. श्री स्वामी समर्थ.